तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या गोष्टीसोबत. प्रथम देवाला प्रार्थना करा आणि चला आपण आजची गोष्ट सुरू करूया. माझं नाव आहे प्रिया. मी 20 वर्षांची आहे. मी माझ्या बाबांसोबत विनोद, आईसोबत सुनीता आणि माझ्या छोट्या भावासोबत राहते. आमची आर्थिक परिस्थिती खूपच साधी आहे. आम्ही सामान्य लोक आहोत, ज्यांचं येणं आणि जाणं यात फारसं अंतर नाही. मी डिप्लोमा पूर्ण केला आणि बाजारात एका कपड्यांच्या दुकानात काम सुरू केलं, जेणेकरून मी माझ्या कुटुंबाला मदत करू शकेन. मी खूप काटकसर करायचे, जे काही मिळेल ते साठवायचे, कारण मला काहीही करून पुढे जायचं होतं. विशेषतः कारण माझी आई नेहमी माझ्याशी लग्नाबद्दल बोलायची आणि म्हणायची, प्रिया, तुला माहीत आहे का, तुझं लग्न झालं तर मी तुझ्यासाठी काय तयार करणार? मला काहीच समजत नाही. त्यामुळे मी काही पैसे साठवण्यासाठी एका सहकारी गटात सामील झाले, जेणेकरून काहीतरी जमवता येईल आणि गोष्टी सांभाळता येतील. पण खरं सांगायचं तर हे सगळं खूपच कमी होतं, कारण माझ्या बाबांचं उत्पन्न फारच कमी होतं. आम्हाला काय करावं आणि कसं करावं हे समजत नव्हतं. जेव्हा मी काहीतरी आणायचे आणि साठवायचे तेव्हाही खूप कमी जमायचं. माझं डिप्लोमा पूर्ण झाल्यावर आणि कामाला सुरुवात केल्यावर एक वर्ष झालं, तेव्हा मी लक्षात घेतलं की मी अजूनही काहीच जमवलं नाही. त्याचवेळी माझ्यासाठी स्थळं यायला लागली. माझे बाबा खूप संभ्रमात होते, कारण त्यांना काहीच समजत नव्हतं की ह्यातलं कोणतं स्थळ स्वीकारावं. आमची परिस्थिती इतकी बिकट होती की आम्हाला फक्त आमच्या वैयक्तिक खर्चासाठीच पैसे पुरायचे आणि तेही पुरेसे नव्हते. त्यावेळी माझी आई बाबांना म्हणायची, जेव्हा एखादं चांगलं स्थळ येईल तेव्हा आपण कसं तरी व्यवस्था करू, आपणही इतरांसारखं करायला हवं. आजूबाजूच्या लोकांमध्ये काहीजण हप्त्यांवर सामान घ्यायचे, काही कंपन्यांकडून किंवा असं काहीतरी जिथे हप्ते सोपे असायचे. याशिवाय माझी आई काही परिचितांमार्फत सहकारी गटात सामील होण्याचा विचार करायची. पण त्या काळात मला कोणतंही योग्य स्थळ आलं नव्हतं, त्यामुळे सगळं सामान्य होतं. माझ्या आयुष्यात कोणी नव्हतं आणि मला कोणाशीही परिचय नव्हता. माझे बाबाच सगळ्या स्थळांबद्दल निर्णय घ्यायचे की कोण चांगलं आहे आणि कोण नाही. बहुतेक स्थळं अशी होती की ज्यांच्याबद्दल बाबांना कळायचं की ते व्यसनी आहेत, हशीश घेतात, गोळ्या घेतात, म्हणजे चांगली माणसं नव्हती. काही जण चांगले होते, पण त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट होती की त्यांना घर चालवणं किंवा सुखी आयुष्य देणं शक्य नव्हतं. त्यामुळे बाबा सगळ्यांना नकार द्यायचे.
हे सगळं सामान्य होतं जोपर्यंत एक स्थळ आलं नाही. जेव्हा बाबांनी त्याला पाहिलं तेव्हा ते खूप प्रभावित झाले. तो एक देखणा तरुण होता, स्नायूयुक्त, मेहनती, नोकरी करणारा आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो सिगारेटही पित नव्हता. बाबांनी त्याच्याबद्दल चौकशी केली आणि त्याची प्रतिष्ठा खूप चांगली आहे असं कळलं. त्याचं वागणं उत्तम होतं आणि बाबांना तो प्रत्यक्षातही खूप आवडला. बाबांनी मला सांगितलं, प्रिया, यावेळी तुझ्यासाठी खरंच चांगलं स्थळ आलं आहे. मी खरोखरच काहीच करू शकत नाही. मला माहीत नाही कसं करायचं, पण हे स्थळ मी नाकारू शकत नाही. तुझं भविष्य मी नष्ट करू शकत नाही. मी तुझ्यासाठी सगळं जुळवणं खूप कठीण आहे, पण मला तुझं लग्न एका चांगल्या माणसाशी व्हावं असं वाटतं, जो तुला सुखी ठेवेल.
हा मुलगा चांगला आहे, तो मेहनती आहे, त्याच्यासाठी काम म्हणजे त्याचं आयुष्य आहे. त्याच्याकडे स्वतःची जागा आहे, तो सगळ्या गटांमधून तयार आहे, तो उद्याच लग्न करायला तयार आहे. मी विचारलं, मग आपण काय करणार बाबा? ते म्हणाले, देवाच्या कृपेने आपण कसंतरी व्यवस्था करू. मी त्याच्याशी 2 वर्षांच्या साखरपुड्याचा प्रस्ताव ठेवतो, जेणेकरून आपण तुझ्या गोष्टी जुळवू शकू. पण जेव्हा गोष्टी गंभीर झाल्या आणि बाबांनी त्याला 2 वर्षांच्या साखरपुड्याची ऑफर दिली, तेव्हा त्याने नकार दिला. तो म्हणाला, काका, हे शक्य नाही, मला लगेच लग्न करायचे आहे. मी कोणाच्याही घरी जाऊन साखरपुडा करायला तयार नव्हतो जोपर्यंत मी पूर्ण तयार होत नाही. मला दीर्घ साखरपुडा नको आहे. तुम्ही 2 वर्ष कसं म्हणू शकता? मला लवकरात लवकर लग्न करायचे आहे. बाबांनी त्याला सांगितलं, बेटा, तू पूर्ण तयार आहेस, पण आम्ही अजून तयार नाही आहोत. तेव्हा तो म्हणाला, काही हरकत नाही काका, मी 6 महिने थांबू शकतो, पण त्यापेक्षा जास्त नाही. मला साखरपुडा लांबवायचा नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता लग्नाची गरज आहे. बाबांनी सांगितलं, 6 महिनेसुद्धा खूप कमी आहेत बेटा. मग माझी आई आणि त्यांचं कुटुंब यांनी चर्चा केली. त्यांच्या कुटुंबाने सांगितलं, इन्शाअल्लाह सगळं सुलभ होईल. आम्हाला फक्त मूलभूत गोष्टी हव्या आहेत ज्या प्रत्येक मुलीला लागतात. आम्हाला दिखाव्याची गरज नाही. माझी आई म्हणाली, त्यांचं बोलणं चांगलं आहे आणि त्यांच्यात काही दोष नाही. मग आम्ही फातिहा वाचली, अंगठ्या घातल्या आणि साखरपुडा झाला. त्यावेळी अजयने माझ्या आईला सांगितलं, कपड्यांबाबत काळजी करू नका, मी प्रियासाठी कपडे, बाहेर जाण्याचे कपडे, घरगुती कपडे सगळं आणेन. ही माझ्याकडून प्रियाला भेट आहे. माझी आई खूप खुश झाली आणि म्हणाली, हे लोक खूप आदरणीय वाटतात, आपण कसंतरी व्यवस्था करू. मग तिने तिच्या परिचितांशी बोलायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, तू हप्त्यांवर सामान घे. असे अनेक ठिकाणं आहेत जिथे हप्त्यांवर सामान मिळतं. पण समस्या अशी होती की हप्त्यांवर घेतलेल्या वस्तू खूप महाग असायच्या. उदाहरणार्थ फ्रीज, वॉशिंग मशीन, कार्पेट आणि इतर अनेक गोष्टी. एक पूर्ण घर सजवण्यासाठी लागणारं सगळं, फक्त मूलभूत गोष्टींसाठीही. माझे बाबा खूप चिंतेत होते, पण काही लोकांनी आम्हाला मदत केली. काहींनी सामान दिलं. माझी आई एका मोठ्या सहकारी गटात सामील झाली आणि काही परिचितांनीही मदत केली. माझी आई म्हणायची, ज्यांनी आपली मदत केली त्यांना आपणही त्यांच्या मुलांच्या लग्नात असंच परत करू.
अजय माझ्याबाबत खूप लक्ष द्यायचा. तो मला नेहमी कपडे आणायचा. बाहेर जाण्याचे कपडे, घरगुती कपडे, रात्रीचे कपडे, अंतर्वस्त्र, ब्रा, खूप चांगल्या आणि महागड्या गोष्टी आणि तेही मोठ्या प्रमाणात. पण मला एक गोष्ट विचित्र वाटायची. तो काही विचित्र गोष्टी आणायचा, जसं की एकदा त्याने मला नकाब आणला, एकदा गावातल्या लोकांसारखी नक्षीदार जळी, एकदा रुमाल, एकदा पायातलं तोडं. अशा गोष्टी ज्या मी कधीच वापरत नव्हते. जेव्हा मी त्याला विचारायचे, अजय, हे तू का आणलं? तो म्हणायचा, प्रत्येक गोष्टीचा वेळ येतो, तुला कळेल.
मला काहीच समजायचं नाही. माझी आई म्हणायची, बेटा, तो तुला लाड करतोय, तुझ्यासाठी चांगल्या गोष्टी आणतोय, तू नशीबवान आहेस. 6 महिने उलटले. आमच्यासाठी ते 6 महिने खूप कमी वाटले, पण अजयला ते 6 वर्षांसारखे वाटायचे. तो नेहमी तक्रार करायचा की त्याला आता थांबायचं नाहीये. तो म्हणायचा, प्रिया, जर तू मला खरंच आवडली नसतीस तर मी दुसरी मुलगी पाहिली असती जी तयार आहे, पण मला तूच आवडलीस. तुझं कुटुंब खूप चांगलं आणि साधं आहे. मला हे नातं गमावायचं नाही. सगळं तयार झालं आणि लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत सगळं ठरलं. त्या रात्री माझी आई माझ्याशी बसली आणि म्हणाली, प्रिया, तू खंबीर राहा, तुझ्या नवऱ्याशी चांगली वाग, त्याला नाराज करू नको. तिने मला काही सल्ले दिले, जसे आई आपल्या मुलींना अशा वेळी देते. मी पूर्णपणे अननुभवी होते. मला काहीच माहीत नव्हतं. कोणाशीही संबंध नव्हता. कोणत्याही विवाहित मैत्रिणीशी बोलणं झालं नव्हतं. मी पूर्णपणे अजयवर अवलंबून होते. माझी आई म्हणाली, तो खूप समजूतदार वाटतो, तो तुला सगळं शिकवेल. फक्त एक गोष्ट प्रिया, खात्री कर की तो तुझ्याशी स्वतःच्या शरीराने संबंध ठेवतो, कोणत्याही बाह्य गोष्टींशिवाय. लग्नाचा दिवस उलटला, मेहंदी झाली आणि मी खूप खुश होते. माझे बाबा, आई सगळे आनंदी होते. ही आमच्या कुटुंबातली पहिली आनंदाची घटना होती. लग्न झालं आणि मी आणि अजय आमच्या नव्या घरात गेलो. दरवाजा बंद झाला आणि तो मला म्हणाला, प्रिया, तू आमच्या घरात नूर आणलास. मी खूप खुश आहे. आजची रात्र तुझ्यासोबत सकाळपर्यंत घालवायची आहे. मी काहीच समजत नव्हते. फक्त माझ्या साध्या अनुभवाने त्याच्याशी बोलत होते, हसत होते. आईच्या सल्ल्याप्रमाणे चांगलं वागत होते. मग त्याने मला कपडे बदलायला सांगितले आणि एक असा ड्रेस दिला जो त्याने स्वतः निवडला होता. तो खूप उघडा होता आणि पहिल्याच दिवशी मला त्याच्यासमोर लाज वाटत होती. तो म्हणाला, प्रिया, माझ्यापासून लाजू नको. तू माझ्यासमोर पूर्णपणे कपड्यांशिवाय असणार आहेस. मग हा ड्रेस काय फरक पडतो? आजचा दिवस जाऊ दे, तू माझ्याशी जुळवून घेशील. मी त्याचं ऐकलं, कपडे बदलले, परफ्यूम लावला, सगळं व्यवस्थित केलं. मी म्हणाले, मला भूक लागली आहे, कारण मला अजूनही लाज वाटत होती. आम्ही जेवलो आणि मग आम्ही बेडरूममध्ये गेलो. तिथे जे झालं ते माझ्यासाठी धक्कादायक होतं.
जेव्हा तो कपड्यांशिवाय माझ्यासमोर आला तेव्हा तो पूर्णपणे वेगळा दिसत होता. त्याचं शरीर बॉडी बिल्डरसारखं होतं, प्रचंड स्नायू, जबरदस्त ताकद. जेव्हा त्याने मला मिठी मारली तेव्हा मला जाणवत होतं की तो मला त्याच्या हातात चुरडत आहे. खरं सांगायचं तर मला त्या अनुभवात काही आनंद वाटला नाही. त्याचा दृष्टिकोन खूप आक्रमक होता, जणू तो माझ्याशी लढत आहे, ना की आम्ही काहीतरी सुंदर क्षण शेअर करत आहोत. माझा अनुभव कमी असल्याने मला समजत नव्हतं की हे सामान्य आहे की नाही. संपूर्ण रात्र तो थांबला नाही, झोपला नाही, शांत झाला नाही. तो बाथरूमला जायचा, परत यायचा आणि पुन्हा सुरू व्हायचं. मी उबदार पाण्याने अंघोळ करायचे, पण तो पुन्हा यायचा. मी त्याला म्हणाले, अजय, थोडं हळू, आज पहिलाच दिवस आहे. तो म्हणाला, मी या दिवसाची खूप वाट पाहिली आहे. मी तुला सांगितलं होतं की आज तू सकाळपर्यंत माझ्यासोबत असणार आहेस. मी थकले होते, मला काहीच बोलता येत नव्हतं. मी रडायला लागले, पण मी माझं दुखणं लपवलं. शेवटी मी त्याला म्हणाले, अजय, कृपया, पुरे झालं. मी अजून तुझ्याशी जुळवून घेतले नाही. तो म्हणाला, यातच तर मजा आहे.
दुसऱ्या दिवशी दुपारी माझी आई मला फोनवर भेटली. तिला माझा आवाज कमी ऐकू आला आणि ती म्हणाली, काय झालं प्रिया, तुला काय त्रास आहे? मी तिला सांगितलं, आई, मी खूप थकले आहे, हा अनुभव खूप त्रासदायक आहे. मी तिला सगळं सविस्तर सांगितलं. ती म्हणाली, तू का नाराज आहेस मूर्ख मुली? तू खूप चांगला माणूस आहे, ताकदवान आहे. तुला असं नवरा हवा होता का जो काहीच करत नाही? सुरुवातीला सगळं असंच असतं. लग्नाच्या पहिल्या दिवशी सगळे असंच करतात, रात्रभर तेच. एक आठवडा जाऊ दे, तुला स्वतःलाच कळेल की तुला हे हवं आहे आणि तो कदाचित मग व्यस्त असेल. सुरुवातीला असंच होतं, काळजी करू नको. मी म्हणाले, आई, पण तू खूप आक्रमक आहे. ती म्हणाली, त्याच्याशी हळूवार बोल, सांग की तुला त्याची पद्धत बदलायची आहे. तिच्या बोलण्याने मला थोडं बरं वाटलं आणि मी विचार केला की कदाचित तो बदलू शकेल, जसं आई म्हणाली, पण तसं काहीच झालं नाही. मी त्याला अप्रत्यक्षपणे समजवण्याचा प्रयत्न करायचे की तो खूप आक्रमक आहे आणि मला त्यामुळे त्रास होतो, पण काहीच फायदा झाला नाही. त्याची पद्धत तीच राहिली, आक्रमक, स्नायूंचा वापर, ताकद. माझ्यासाठी हा अनुभव त्रासदायक झाला होता, लग्नासारखा किंवा आनंददायक वाटत नव्हता. मी त्याच्याशी हळूवार बोलले, सांगितलं, अजय, मला तुझी ताकद आनंद देत नाही, मला तुझ्याकडून सौम्य वागणूक हवी आहे, तुझी सगळी ताकद वापरू नको. तो म्हणाला, मी प्रयत्न करतो की तुझ्याशी सौम्य वागावं, पण काहीच बदललं नाही. प्रत्येक दिवशी तू तेच करायचा, कधीकधी अनेक वेळा. मी थकले होते, मला काय करावं समजत नव्हतं. मी त्याच्याशी बोलायचे, पण जणू मी काही बोललंच नाही. मी माझ्या आईला सांगायचे, पण काहीच फायदा होत नव्हता. एकदा त्याने मला नकाब आणला आणि सांगितलं की मी तो कपड्यांशिवाय घालावा. मी विचारलं, हे कशासाठी? तो म्हणाला, यात मला आनंद मिळतो. मला काहीच समजलं नाही. मला त्याचं वागणं विचित्र वाटायला लागलं. तो माझ्याशी कोणतंही असामान्य कृत्य करत नव्हता, पण नकाब का? मी खूप लाजले. तो म्हणाला, तू माझी पत्नी आहेस, माझं ऐकायला हवं. मी तुला चुकीचं काही सांगत नाही. मी त्याचं ऐकलं. कधी तो मला गावठी कपडे घालायला सांगायचा, कधी रुमाल, कधी पायातलं तोडं, कधी बेल्ट, विचित्र गोष्टी. तो म्हणायचा, हे बदलासाठी आहे, जेणेकरून मला तुझ्याबरोबर कंटाळा येणार नाही. मी म्हणाले, मग मी लग्न का केलं? पुरुष लग्न का करतात? तुला याचा आनंद घ्यायला हवा, मी तुझ्यासाठी बदल करतोय. एकदा मी त्याच्याशी स्पष्टपणे बोलले आणि सांगितलं, अजय, मी खुश नाही, मला आनंद वाटत नाही, मला तू सामान्य माणसासारखं वागावं असं वाटतं. तो म्हणाला, मला माहीत आहे की मी थोडा जास्त आहे, पण तुला याचा आनंद घ्यायला हवा, तू आता याची सवय करायला हवी. मी सांगितलं, माझी आई म्हणाली की तू सुरुवातीला असंच करशील आणि नंतर शांत होशील. तो म्हणाला, तुझ्या आईचं बोलणं बाजूला ठेव, ही माझी स्वाभाविक पद्धत आहे. मग त्याने एक ग्लास घेतला आणि तो खायला लागला. तो म्हणाला, प्रिया, माझ्याकडे काही विशेष शक्ती आहे, जसं टीव्हीवर दाखवतात, लोक काच खातात, भिंती तोडतात, दातांनी गाड्या ओढतात, अशी शक्ती माझ्याकडे आहे, पण मी ती जगाला दाखवत नाही. कदाचित मी तुझ्याशी थोडा जास्त आक्रमक आहे, पण हे माझ्या हातात नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो प्रिया, तू माझी जोडीदार आहेस आणि मी तुला कधीच सोडणार नाही.
त्याचं बोलणं चांगलं होतं, पण मला त्याच्यासोबत राहणं कठीण वाटत होतं. मला वाटलं कदाचित मी त्याच्यासाठी दुसरी पत्नी आणली तर माझ्यावरील ताण कमी होईल.
माझी एक मैत्रीण आहे, नीलम, जी माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे आणि घटस्फोटित आहे. मला तिची कहाणी माहीत आहे. तिच्या नवऱ्याला या गोष्टींची आवड नव्हती आणि म्हणूनच माझी आई अजयबाबत खात्री करायला सांगायची की तो सामान्य आहे. नीलमचं लग्न झालं तेव्हा ती खूप खुश होती. तिच्या नवऱ्याने तिला चांगली जागा आणि सजावट दिली होती. पण लग्नाच्या रात्री तिला कळलं की त्याला यात काहीच रस नाही. त्याने तिच्याशी हाताने संबंध ठेवले जेणेकरून ती त्याला सोडू नये. पण एका आठवड्यात ती तिच्या माहेरी परतली, कपडे आणि बॅग घेऊन. नंतर तिला कळलं की त्याला महिलांमध्येच रस नव्हता. ती नेहमी माझ्याशी बोलायची, माझी विचारपूस करायची. माझं अजयशी नातं चांगलं होतं, पण मी तिला फोनवर बोलावलं आणि सगळं सांगितलं. मी तिला घरी बोलवलं. ती म्हणाली, मी घटस्फोटित आहे, मला तुझ्या नवऱ्यासमोर यायला लाज वाटेल. मी सांगितलं, अजय दिवसभर कामावर असतो, तू काळजी करू नको. जेव्हा ती घरी आली, मी तिला अजयबद्दल सांगितलं, त्याचं वागणं, त्याच्या विचित्र मागण्या. ती म्हणाली, प्रिया, तू नशीबवान आहेस, माझा नवरा असा नव्हता. कदाचित वेळेनुसार अजय बदलेल. मी तिला सांगितलं की त्याच्याकडे विशेष शक्ती आहे. ती हसली आणि माझी चेष्टा केली, पण मी गंभीर होते. माझ्या मनात खूप ताण होता. मी तिला पुन्हा बोलावलं, यावेळी जरा उशिरा, आणि सांगितलं की मला ती अजयला भेटावी असं वाटतं. ती आली आणि अजय घरी आला तेव्हा त्याने तिच्याशी सौजन्याने भेट घेतली. मी त्याला सांगितलं, ही माझी मैत्रीण नीलम आहे. तो म्हणाला, आपलं स्वागत आहे. मग तो कपडे बदलायला गेला. नीलम म्हणाली, प्रिया, तुझा नवरा तर खूप देखणा आहे, स्नायूयुक्त. मी म्हणाले, हेच माझं दुखणं आहे, त्याचे स्नायू मला त्रास देतात. आम्ही हसलो आणि मग ती निघाली. त्या रात्री मी अजयशी बोलले आणि विचारलं, तुला माझी मैत्रीण कशी वाटली? तो म्हणाला, खूप सुंदर आहे. मी म्हणाले, ती घटस्फोटित आहे. तो म्हणाला, का? काय झालं? मी त्याला तिची कहाणी सांगितली. तो म्हणाला, प्रिया, तू नशीबवान आहेस, तुला काय कमी आहे? मग मी म्हणाले, ती खूप सुंदर आहे नाही का? तो म्हणाला, हो, तू काय म्हणतेस? तुला माझ्यावर मत्सर वाटत नाही का? मी खरं सांगायचं तर मला वाटतं तू तिच्याशी लग्न करावंस. तो म्हणाला, दोघींशी लग्न? ते खूप कठीण आहे. मी म्हणाले, कठीण काय? तुझी तब्येत तर खूप चांगली आहे. तो म्हणाला, पण ती मान्य करेल का एका विवाहित पुरुषाशी लग्न करायला? मी सांगितलं, ती घटस्फोटित आहे, एकटी राहते, तिचं लग्नानंतर एका आठवड्यात ती तिच्या नवऱ्याला सोडून आली. लोकांना तिच्याबद्दल खरं माहीत नाही, त्यामुळे कोणी स्थळ आणत नाही. तो म्हणाला, ठीक आहे, पण मला एक अट आहे. जर तू मान्य केलीस तर मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे. त्याने त्याचा फोन काढला आणि मला एक व्हिडिओ दाखवला जिथे एक पुरुष दोन महिलांसोबत एकाच बेडवर होता. मी पहिल्यांदा असं काही पाहिलं. मी विचारलं, हे काय आहे? हे हराम नाही का? तो म्हणाला, तुम्ही दोघी माझी पत्नी असाल, मग हराम कसं असेल? आपण सगळे एकत्र आनंद घेऊ. मी हराम काही करत नाही. मी म्हणाले, मला असं वाटलं की तू तिच्याशी लग्न करशील म्हणजे तुझी ताकद कमी होईल. तो म्हणाला, तुझा काय अर्थ आहे? मी घाबरले की त्याला माझा हेतू समजेल की मला त्याच्यापासून सुटका हवी आहे.
मी म्हणाले, मला वाटतं की ती एक दिवस आणि मी एक दिवस असं आपण करू. मला तुला सोडायचं नाही, तू माझ्याशी खूप चांगला आहेस, पण मला तुझी ताकद सहन होत नाही. त्याचं बोलणं मला कठीण वाटलं, पण मी विचार केला की जर तो तिच्याशी लग्न करेल तर कदाचित तो शांत होईल.
मी नीलमशी बोलले आणि तिला सांगितलं, नीलम, तू माझ्या नवऱ्याशी लग्न कर. आपण दोघी त्याला सामायिक करू. तुला स्थळ येत नाहीत आणि मला माझी समस्या सोडवायची आहे. मी त्याच्यावर दुसरं लग्न करायला तयार आहे. ती म्हणाली, पण तू तर नुकतीच विवाहित झालीस, हे बरोबर वाटत नाही. मी म्हणाले, तुला काळजी करायची गरज नाही. मी खुश आहे आणि तू माझी मैत्रीण आहेस. मला माहीत आहे तू कोण आहेस, त्यामुळे मला तुझ्यावर विश्वास आहे. ती म्हणाली, पण तुझं कुटुंब काय म्हणेल? मी सांगितलं, माझी आई याला चांगलं मानते, पण मला खरं सांगायचं तर मला हे चांगलं वाटत नव्हतं. ती म्हणाली, तुझ्या बोलण्याने मला भीती वाटते. तू म्हणतेस की तो खूप आक्रमक आहे. मी म्हणाले, कदाचित माझ्यातच काही कमी आहे. कदाचित मला याची सवय नाही. तुला कदाचित हे सामान्य वाटेल. ती म्हणाली, ठीक आहे, पण मला एक वेगळा विचार आहे. मी त्याच्याशी लग्नाआधी त्याला आजमावून पाहीन. मी पुन्हा घटस्फोट घेऊ इच्छित नाही. मी म्हणाले, पण तसं करणं हराम आहे. ती म्हणाली, मग आपण त्याला सांगू की मी फक्त आजमावून पाहीन. शैतानाने आमच्या मनाशी खेळ केला आणि मी तिच्या बोलण्याला मान्यता दिली. मी अजयला सांगितलं की नीलम लग्नाआधी त्याला आजमावून पाहू इच्छिते. तो म्हणाला, खरं सांगायचं तर मला दुसरं लग्न करायची भीती वाटते. मी तुला सांभाळू शकतो, पैसे कमवू शकतो, तिच्यासाठी ही जागा घेऊ शकतो, पण सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. मी म्हणाले, ठीक आहे, आपण एकदा एकत्र करून पाहू. आणि तसं झालं. पण त्या अनुभवानंतर नीलम म्हणाली, प्रिया, मी त्याच्याशी लग्न करू शकत नाही. हा अनुभव खूप त्रासदायक आहे. तुझ्यावर देवाची कृपा असो. समस्या तुझ्यात नाही, त्याच्यात आहे. मी याला सहन करू शकत नाही. मी खूप दुखावले, कारण मला वाटलं होतं की ती मला मदत करेल, पण ती निघून गेली आणि माझी समस्या तशीच राहिली. अजय मला म्हणाला, प्रिया, माझ्याशिवाय कोणी नको आहे. तू थोडी खंबीर राहा. मी तुझ्याशी चांगला वागतो, काहीच कमी नाही. मला समजत नाही तू का तक्रार करतेस. मी म्हणाले, तुझं सामान्य मला त्रास देतं. मी माझ्या आईला सांगितलं, आई, मी याला सहन करू शकत नाही. मला घटस्फोट हवा आहे. ती खूप नाराज झाली आणि म्हणाली, प्रिया, तुला माहीत आहे का आपण तुझं लग्न कसं केलं? तुझ्या बाबांना अजूनही तुझ्या सामानाचे पैसे फेडायचे आहेत. तू स्वतःचं आयुष्य नष्ट करू शकत नाही. पुन्हा लग्न कसं करशील? त्याच्यासोबत राहा, तो बदलेल.
मी म्हणाले, आई, तुला काहीच समजत नाही. मी अजयशी शांतपणे बोलले आणि सांगितलं, आपण वेगळं होऊया. माझ्या बाबांनी माझ्यासाठी कोणतंही मेहर लिहिलं नव्हतं, कारण त्यांना अजयवर पूर्ण विश्वास होता. अजयने याचा फायदा घेतला आणि म्हणाला, जर तू मला सोडलंस तर तुला माझ्याकडून काहीच मिळणार नाही. मी विचारलं, कसं शक्य आहे? तो म्हणाला, हेच आहे. मला वाटलं की तो मला धरून ठेवायचा प्रयत्न करतोय. माझ्या बाबांनी त्याच्याशी बोलणं केलं आणि सांगितलं, आम्हाला तुझ्याकडून काही नको आहे, फक्त आम्ही आणलेलं सामान परत हवं आहे. पण अजय म्हणाला, जर ती मला सोडत असेल तर तिला काहीच मिळणार नाही. बाबा म्हणाले, साखरपुड्यात तसं म्हणणं ठीक आहे, पण लग्नानंतर आणि सामान घेतल्यानंतर तसं म्हणणं योग्य नाही. तिला तिचं हक्काचं सामान मिळायला हवं. अजय म्हणाला, तिचं हक्काचं मेहर आहे, पण मी लग्न केलं आणि ती मला सोडत आहे, मग मी काय घेऊ? बाबा म्हणाले, आम्हाला तुझं सामान नको आहे, फक्त आमचं सामान हवं आहे. तू दुसरं लग्न कर, तुझं काहीच नुकसान होणार नाही. पण अजयने नकार दिला. मी माझ्या बाबांना सांगितलं की जर तो असा असेल तर आपण घटस्फोटाची केस दाखल करू आणि मी तसं केलं. हानीसाठी घटस्फोटाची केस दाखल केली. मी माझी कहाणी सांगितली की मला त्याच्यासोबत राहणं शक्य नाही आणि हे माझ्या इच्छेविरुद्ध आहे. मला त्याचा राग नाही, पण मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. मला सांगितलं की मी माझं सामान घेऊ शकते, पण माझ्याकडे यादी नाही. माझी आई मला म्हणते, प्रिया, तू लाड करतेस, त्याच्यासोबत राहा, तो तुझ्यावर प्रेम करतो. पण माझे बाबा माझ्यासोबत आहेत आणि म्हणतात, प्रिया, तुला तुझा हक्क मिळेल. आम्ही केस दाखल केली आहे आणि मला अजून काय होईल हे माहीत नाही. मला जाणून घ्यायचं आहे की कोण बरोबर आहे, मी आणि माझे बाबा की माझी आई आणि अजय. मी खरंच चूक आहे का? मी त्याच्यासोबत राहू शकत नाही आणि म्हणूनच मी हा मार्ग निवडला. माझी आई म्हणते, तुझं लग्न होऊन फक्त 1 वर्ष झालं आहे, थोडी सबुरी ठेव. मला वाटतं तो बदलणार नाही. आणि मला स्वतःबद्दलही खूप वाईट वाटतं, कारण मी माझ्या मैत्रिणीशी जे केलं ते चुकीचं होतं. मला फक्त त्याचं दुसरं लग्न व्हावं असं वाटत होतं, पण आम्ही हराम गोष्ट केली. नीलमलाही खूप पश्चाताप होतोय. आता मला जाणून घ्यायचं आहे की मला काय करायला हवं. ही होती माझी गोष्ट, माझी कहाणी. मी इथपर्यंत गोष्ट सांगितली आहे, तर कृपया तुमचं मत कॉमेंट्समध्ये सांगा, कारण ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण माझ्याकडे अजून खूप गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला शेअर करायचं नसेल तर देवाचं स्मरण करायला विसरू नका.